कसे आहात मित्रांनो? आनंदी आहात ना? आणि आनंदीच राहायला हवं बरं का.
बाय कर त्यांना.
तर मग आज भार्गवीला म्हटलं चल आपण आज शाळेत जाऊया. तिचा आज पहिलाच दिवस होता अंगणवाडी शा शाळेत जाण्याचा.
चल चल,
मग काय, तिला घेतलं दप्तर, त्यात टाकली पाटी आणि मग निघालो. इकडे रस्त्यावरती आली, तिला भैया मामा दिसले, त्यांना बाय बाय केलं आणि मग
चाललोय तो आपण
शाळेत.
निघालो बरं का.
शाळेत.
हा.
तर इकडे रस्त्यावरती चालत असताना तिला म्हटलं एक छोटासा व्हिडिओ शूट करूयात.
कितवीला जाते तू शाळेला?
शाळेत.
पाचवीला जाती?
हा.
तुला कोणी घेतलं पाचवीला शाळेत? हम्म,
ते मम्मी.
मम्मीने घेतलं का?
हा.
हा का?
हा.
एवढं एवढंस बाळ कधी पाचवीला शाळेत जातं का?
मम्मी होतो मग तुला नानाला शाळेत.
हे मीच चालली घेऊन तुला शाळेत. बघा आम्ही पाचवीला शाळेत जातोय.
कशा गप्पा टप्पा चालू आहेत आमच्या बघा.
बेबे.
इथे सांगतेय सावलीबद्दल.
दाखव कुठे बा? नाही
मग इथं आलो शाळेत.
हीच आहे का शाळा?
शाळेच्या भिंतींवर इतकं छान चित्र काढलेलं होतं ना, ते पाहून मी तर खूपच खुश झालेली होती. मला तर खूपच आवडलेलं होतं.
ही आहे काय तुझी?
तिला मग थोडीशी माहिती दिली त्याबद्दल की हे कसले चित्र आहेत, हे काय आहे आणि हे खूप छान वाटतंय. तर मग पुढे पुढे चाललो. इकडे हिचा शाळेचा गेट आलाच होता. तिला म्हटलं चला आता जाऊयात आतमध्ये. आणि तिला सांगितलं थोडंसं नाही का, शाळेत गेल्यावरती मजा मस्ती कर, पण मुलांना मारू वगैरे नको. घरी तर ती खूपच त्रास देत असते आणि कोणाला ती सहनच करत नाही. लहान मुलांना सुद्धा ना आली की लगेच मारत असते. त्यामुळे मग तिला थोडंसं सांगितलं आणि मग निघालो पुढे जायला.
आली का शाळेत?
इकडे आल्यानंतर म्हटली वा मम्मा छानच आहे की शाळा. आणि मला पण खूपच आवडलं होतं इथे येऊन. असं नाही का लहानपणीचं सगळं आठवत होतं की आपणही कसं शाळेत जायचो वगैरे, असं खूप भारी वाटलं. इथे आल्यानंतर तिला तिच्या आजीशी गप्पा मारत होती आणि मग पहा तिच्या काय गप्पा चालल्या.
तिला विचारा ना कितवीला जाती. सांग ना.
पाचला शाळेत.
पाचवीला. पाचवीला आहे का?
इथे आल्यावर तिला बोललं बाळा बूट वगैरे काढ आणि मग आतमध्ये चल. मग ती बसली आणि चप्पल वगैरे काढत होती स्वतःची स्वतःला. थोडीफार जमत होती, थोडीफार मी पण तिला मदत करू लागले. आणि मग अशा पद्धतीने चप्पल काढायचं काम चालूच होतं आमचं. आणि आज पहिलाच दिवस, त्याच्यामुळं तिला पण खूप आनंद झाला नाही का एवढी मुलं वगैरे पाहून. ती पण खूप छान वाटलं तिला पण. मग ती इथे आली आणि इथे काहीतरी त्या मॅडमची मीटिंगच चालू होती. मग म्हटलं चला आता त्यांची मीटिंग चालूच आहे तर आपण थोडंफार नाही का यांचं शूट वगैरे करूया. आणि मग इथे झालं. त्यानंतर त्यांना दुसऱ्या वर्गात शिफ्ट करायचं होतं. ही तर अशी सैरभैर बघत होती जणू काही नाही का आपण कुठे आलो आणि इतकी सगळी मुलं, ह्याला काही एवढं समजते, पण सांगितलं होतं ना मग शाळेत जायचंय वगैरे.
चल बाळा,
मग सगळ्यांचं पाहत होती सगळे काय करताय ते. आणि मग ते निघाले म्हटल्यावरती हे पण निघाली.
नको. हे बघ सगळं आहेत ना तुला इथं किती जणी आहेत.
इकडं आल्यानंतर इथे दुसऱ्या वर्गात त्यांना शिफ्ट केलं होतं. त्यांच्या मीटिंगमध्ये ती लहान मुलं खूपच त्रास देत असावीत, त्यामुळे मग त्यांना इकडच्या वर्गामध्ये आणलं होतं.
आणि मग इथे पाहत होती कशी मुलं, इकडनं आपल्याला चढायचा तर कंटाळाच आहे, आपल्याला लॉंग रूट नको असतो, शॉर्टकट पाहिजे असतं. त्याच्यामुळं मग इकडूनच उडी हे केली, वरती मारली आणि चढली. मग गेली सगळ्यांच्या इकडे आतमध्ये बसली मुलांसोबतच. इथे मुलांचं चालू होतं का फळांची नावं वगैरे सांगण्याचं काम. मग तिला म्हटलं चल त्यांच्या मागे तू पण बोल. तशी तर आहे ती हुशारच आहे बरं का, घरी सगळं सांगत असते ती. आणि तिचा आम्ही भरपूर घरी असं अभ्यास वगैरे करून घेत असतो. तिला आत्ताच म्हणजे एवढीशी आहे ती, दोन वर्षाची दोन महिन्याची आहे, परंतु तिला आत्ताच तीसपर्यंत उजळणी आहे तिची. चार ते सहा गाणी तिची पाठांतर आहेत. त्यानंतर प्राण्यांची, पक्ष्यांची, फळांची, फुलांची सगळी नाव आहेत. तिचं आहे ना वर्ल्ड वाईड रेकॉर्डमध्ये पण तिचं नाव केलं होतं आम्ही, अप्लाय केलं होतं आणि ते आलं पण होतं बरं का. पण त्यात खूप सारे पैसे भरायचे होते, त्यामुळे म्हटलं जाऊ दे नको, ती जशी व्हायरल होईल तशी होईल, उगाचच नको इतका खर्च करून हे करायला. तर मग इथे चालू होतं त्यांची बडबड आणि एकमेकांसोबत बोलत पण होते. इथे बघा आता त्यांचं काय चाललंय. आत्ताच्या काळात भारीच आहे नाही का, म्हणजे सगळं भिंतींवर. आपल्या वेळेस तसं नव्हतं. आपल्या वेळेस तर मी असं म्हणजे आमच्या वेळेच्यामध्ये तर असं काही ड्रॉ पण केलेलं नसायचं आणि कुठले स्टी स्टिकर कुठले पोस्टर पण लावले नसायचे.
बटाटा,
मी ते बाहेर वेळ बघा त्यांच्या मागे कशी बोलती.
कांदा, टोमॅटो, गाजर, भेंडी.
तर तिच्याच एजचं एक छोटंसं बाळ होतं, त्याच्यामुळे तिला पण खूपच भारी वाटतं. मग दोघांची काय चालू होती मजा मस्ती, एकमेकांना मारतही होते आणि एकमेकांचे गळाभेटही करत होते. इथे मग त्याच्याच पाठीवरती आम्हाला पण लिहायचं होतं. मग घेतली पेन्सिल आणि तू एकदा काढ मी एकदा काढ असं त्या दोघांचं चालू होतं. मग त्याने काढलं की ह्याने काढायचं. ह्या यायला तर बोंबलत काहीच येत नव्हतं, पण चालू होतं काहीतरी अंगाडा बोंगाडा काढायचा आपला, पण आपणही त्यांचं कौतुक करायचं. मग इथे झाला आता भाताचा टाईम, भात खायची वेळ चाल झाली होती. आणि मग सगळ्यांनी श्लोक वगैरे म्हटला.
मग इथे संध्याकाळी बाजारात गेले होते. बाजारातून आणल्या पिशव्याभर भाज्या. मॅडमला तर खूपच आनंद झाला. पिशवीत काय आणलं, पिशवीत काय आणलं मम्मा? अगं म्हटलं भाज्या घेऊन आले, तुझ्या छोट्याशा तोंडूला खायला लागतं नाही का? आणि मग तिचं कार्यक्रम सुरू झाला तर भाज्या ओतण्याचा. पिशवी तर एवढी जड की आमच्या वजनापेक्षा जास्तच होती. आम्हाला तर काय उचलतच नव्हती. मग थोडीशी मदत करावी लागली आणि मग पिशवी खाली केली गेली. खाली केल्यानंतर खूप साऱ्या भाज्या पाहून तिला तर खूपच आनंद झाला. मम्मा वाव, मला हे खायचंय, मला ते खायचंय. अगं म्हटलं त्या भाज्या खात नसतात, ती काय फळं नाहीये, त्याची आपल्याला भाजी बनवायची. इकडे दुसरी पण पिशवी केली उतानी आणि त्यातून खाली पडलं काहीतरी. दिसतं तर दिसत तर होतं पण समजत तर काही नव्हतं कसलं आहे काय आहे म्हणून. मग इथे घेतली टरकल, वाटाण्याची टरकल, ती भरली ग्लासात आणि मग म्हणते मम्मा मी तुला आईस्क्रीम बनवली. पाहते तर वा वा वा, खूपच छान आईस्क्रीम बनवली होती माझ्या लेकीने. सगळा शे शीन आणि थकवाच माझा निघून गेला होता. मग म्हटलं द्या मॅडम किती रुपयाला आहे? तर म्हणते कशी, पाच रुपयाला की दहा रुपयाला, असं तिचे काहीतरी बडबड चालू होती. मग घेतली तिच्याकडून आईस्क्रीम, खाण्याचं नाटक केलं आणि तिला खूपच भारी वाटलं. त्यानंतर मॅडमचा झाला इथे रुसण्याचा कार्यक्रम सुरू. का रुसली का रुसली म्हणत विचारलं तर म्हणे आजी मला घेऊन गेली नाही. तिला प्रत्येक वेळेस आजी आणि कोणीही असो बाहेर गेलं की तिला बाहेर जायचंच असतं. पण मित्रांनो गावाकडे वाघाची भीती, त्यामुळे आम्ही तिला कुठे जाऊ देत नाही.